पुणे आणि नाशिक महामार्गावर सध्या नारायणगाव ते खेड दरम्यान एका लेनच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे गेल्या सहा महिन्यांपासून या महामार्गावर सातत्यानं वाहतूक कोंडी होते. तासनतास वाहनं या रस्त्यावर खोळंबून राहिल्याचं चित्र आता महामार्गावर सामान्य झालंय. अगदी रात्री अपरात्री या महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी हा सध्या नागरिकांच्या डोकेदुखीचा विषय बनला आहे.
नमस्कार नमस्कार.
आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
मी आत्ता उभा आहे ते म्हणजे Pune-Nashik महामार्गावरच्या मंचरच्या बाह्यवळण रस्त्यावर आणि ह्या बाह्यवळण रस्त्यावर आत्ता जी परिस्थिती माझ्या पाठीमागे आपण पाहताय ती केवळ इथे मंचर बाह्यवळण रस्त्यावर नाही, तर जवळजवळ इथून बावीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खेडपासून तर अगदी नारायणगावपर्यंत ही सगळी वाहतूक समस्या निर्माण झालेली आहे. रात्रीचे वाजले साडेबारा. काल परवाच नारायणगावजवळच्या बाह्यवळण रस्त्यावर एक मोठा अपघात झाला आणि याच्यामध्ये नऊ जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. Pune-Nashik महामार्गावरची ही दुरावस्था संपणार कधी असा संतप्त नागरिकांचा सवाल आहे. आता आपण जे पाहताय ही जी वाहतूक कोंडी झाली आहे त्याला कारण असं आहे की याच्या बाजूची जी एक लेन आहे त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. जवळजवळ पाच ते सहा महिन्यांपासून हे काम सुरू आहे आणि वारंवार अशा पद्धतीने इथे वाहतुकीचा खोळंबा होतोय. जवळजवळ वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरच्या जर वाहनांच्या रांगा लागलेल्या असतील आणि अगदी रात्रीच्या वेळेस ही परिस्थिती असेल तर आपण याचा विचार करू शकता की ही किती भयावह परिस्थिती आहे. आणि एकूणच Pune-Nashik महामार्गाची दुरावस्था झाली आहे, याच्यामुळे इथून प्रवास करताना नागरिकांच्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहतोय. ही परिस्थिती केव्हा सुधारणार हा संतप्त नागरिकांचा सवाल आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Manchar, Pune.